आता स्टार बाजार समोर आपला जो ब्रिज आहे तिथे खूप ट्रॅफिक होतं आणि वीकेंडला तर खूप ट्रॅफिक होतं आणि तिथे आपण तो ब्रिज काढू शकतो किंवा रस्ते मोठे मोठे करू शकतो किंवा तो युटर्न बंद करू शकतो. त्यामुळे तिथे आपण काय सोल्युशन काढू शकतो?
मास ट्रान्सपोर्ट हाच पर्याय, कारण की आता रस्ते इथं तर हा तर कंजेशनच आहे, कॉर्नर त्याच्या पुढे रेल्वे लाईन असल्यामुळे काहीच आपण करू शकत नाही. बाकीच्या ठिकाणी फ्लायओव्हर आणि मास ट्रान्सपोर्टेशन आणि मंडे टू फ्रायडे ट्रॅफिक वेगळं, मॅनेजमेंट वेगळं आणि Saturday to Sunday traffic management वेगळं, नवरात्रीमधलं वेगळं, इयर एंडला वेगळं, असे रूल्स करावे लागतील.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरी work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ऍडमिशन कन्फर्म करा. प्रवेशासाठी संपर्क 7378321515.